नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका जबरदस्त आणि कुरकुरीत व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हिवाळा म्हटलं की हुडहुडी भरवणारी थंडी आली आणि या थंडीत जर रात्रीच्या वेळी शेतात शेकोटी पेटली नाही तर तो हिवाळा कसला? <laughs> पण नुसती शेकोटी पेटवून कसं चालेल? त्या शेकोटीच्या उबेसोबत जिभेला चव देणारी एखादी डिश नको का? म्हणूनच आज आम्ही ठरवलंय की आज आपण करायची अस्सल कोकणी शाकाहारी पोपटी. आता तुम्ही म्हणाल, पोपटी तर नेहमीचीच असते, पण आजची ही पोपटी खास आहे, कारण ती शुद्ध शाकाहारी आहे आणि आमची पूर्ण फॅमिली आज एकत्र आली आहे. आजच्या या 9 मिनिटाच्या प्रवासात तुम्हाला रेसिपी तर मिळेलच, पण त्यासोबत आमचा राडा, गप्पा आणि भरपूर धम्माल बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मडकं उघडल्यावर जो नजारा दिसणार आहे ना, तो बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही, याची गॅरंटी माझी. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या पोपटी मिशनला. आता बघा, पोपटी करायची म्हणजे सगळ्यात आधी लागतो तो म्हणजे भांबुर्डा नावाचा पाला. या पाल्याशिवाय पोपटीला तो सुगंध आणि ती चव येतच नाही. आमची ही टोळी बघा कशी रात्रीच्या अंधारात बॅटरी घेऊन शेतात घुसलीये. हा पाला शोधणं म्हणजे एखाद्या जंगलात खजिना शोधण्यासारखं असतं. अरे बाबांनो, हळू, एखादा विंचू काटा बघून चला. हा पाला फक्त चव देत नाही, तर मडक्याच्या आत भाज्यांना वाफेवर शिजवण्यासाठी एक नैसर्गिक कवच तयार करतो. एका बाजूला पाला जमा होतोय आणि दुसऱ्या बाजूला आमची तयारी बघा. पोपटीसाठी लागतात ते म्हणजे ओले पावट्याचे दाणे, शेंगा, ताजी वांगी आणि बटाटे. वांगी घेताना ती मध्यम आकाराची असावीत, जेणेकरून मसाला आतपर्यंत मुरतो. बटाट्याची सालं न काढता ते वापरले की त्याची चव अजूनच वाढते. इकडे आमची छोटी पोरं बघा, त्यांना कामात मदत करण्यापेक्षा पालापाचोळा उडवण्यात जास्त रस आहे. पण असू दे, शेवटी पार्टी म्हणजे मजा आलीच पाहिजे.
आता वेळ आली आहे या सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घेण्याची.
कोकणातलं पाणी आणि ताज्या भाज्या, काय कॉम्बिनेशन आहे! आमचं महिला मंडळ कामाला लागलंय. वांगी कापताना त्यात मसाला भरण्यासाठी चार चिरा पाडल्या जात आहेत. बटाटेसुद्धा अर्धे कापून घेतलेत. आता या पोपटीचा खरा हिरो येतोय, तो म्हणजे मसाला. आलं लसूण पेस्ट, तिखट, मीठ, हळद आणि भरपूर कोथिंबीर घालून तयार केलेला हा मसाला जेव्हा वांग्यात जातो ना, तेव्हाच खऱ्या अर्थाने पोपटीची तयारी पूर्ण होते. इकडे बघा, गप्पांच्या ओघात भाज्या धुणं कसं चाललंय. कुणीतरी म्हणतंय, मीठ कमी टाका, तर कुणी म्हणतंय, तिखट जास्त हवं. अहो, पोपटीत थोडं तिखट जास्त असेल तरच त्या थंडीत मजा येते. प्रत्येक भाजी नीट धुवून एका टोपलीत काढली जातेय. मडकंसुद्धा स्वच्छ करून घेतलंय. आता फक्त प्रतीक्षा आहे ती मडकं भरण्याची.
आता नीट बघा, मडकं कसं भरतात.
हे एखाद्या कलेपेक्षा कमी नाही. आधी मडक्याच्या तळाला भांबुर्ड्याचा पाला नीट अंथरला जातो. त्यानंतर त्यावर मसाल्यात घोळवलेली वांगी, मग पावटा आणि मग बटाटे असा एक एक थर लावला जातो. पुन्हा मध्ये पाला टाकायचा, जेणेकरून भाज्या एकमेकांना चिकटणार नाहीत आणि वाफ खेळती राहील. मडकं पूर्ण गच्च भरलं की वरून पुन्हा पाल्याने त्याचं तोंड बंद करायचं. आता हे मडकं उलटं करून जमिनीत एका खड्ड्यावर नीट बसवायचं. इकडे बघा, आमचे काका कसे शिस्तीत हे काम करतायत. आता वेळ आलीये अग्निदेवतेला प्रसन्न करण्याची. मडक्याभोवती पालापाचोळा रचलाय आणि आता लावलीये आग. धूर बघा कसा वर जातोय. आता पुढच्या पाऊण तासात या मडक्याच्या आत जादू होणार आहे. भाज्या आपल्याच वाफेवर आणि मसाल्याच्या चवीत शिजणार आहेत. मडकं शिजतंय तोपर्यंत आमचा इथे वेगळाच कार्यक्रम सुरू झालाय. शेकोटीच्या उभेला बसून गाणी, गप्पा आणि लहान मुलांचा दंगामस्ती. थंडी वाढत चालली आहे, पण या शेकोटीमुळे कुणालाच थंडी वाजत नाहीये. लोक एकमेकांचे पाय खेचतायत, जुन्या आठवणी काढतायत. पोपटी पार्टीचं हेच तर वैशिष्ट्य असतं. जेवण तर निमित्त असतं. खरं तर सगळ्यांनी एकत्र येऊन आनंद साजरा करायचा असतो. मध्येच कोणीतरी मडक्याला चेक करतंय, अजून वेळ आहे का, वास येतोय का, असा प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे. भाजलेल्या पाल्याचा तो विशिष्ट सुवास आता हवेत दरवळू लागलाय. याचा अर्थ आपली पोपटी आता तयार व्हायला आली आहे. अखेर ती वेळ आली. मडकं बाहेर काढलंय. गरम आहे म्हणून जपून काम करावं लागतंय. मडकं एका मोठ्या परातीत रिकामं केलं आणि बघा काय तो वाफाळलेला सुगंध. वांगी एकदम मऊ शिजलीत, बटाट्याचा खमंग वास येतोय आणि पावट्याच्या शेंगा तर खाण्यासाठी तयार आहेत. आता बघा कशी झुंबड उडालीये. कुणी हात न धुताच तुटून पडलंय. गरमागरम पोपटीचा पहिला घास घेतल्यावर जो आनंद मिळतो ना, तो शब्दात सांगता येणार नाही. मुलं आईस्क्रीम खातायत, मोठी माणसं पोपटीचा आस्वाद घेतायत. खरोखर आजची ही रात्र अविस्मरणीय झालीये. तर मित्रांनो, तुम्हाला आमची ही शाकाहारी पोपटी पार्टी कशी वाटली? कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आपल्या #PraviTrail चॅनल्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत आनंदी रहा आणि खात रहा. धन्यवाद.